नागपूरमध्ये जो प्रकार घडलेला आहे बी जे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे याच्या मुलाने नागपूरमध्ये जे हिट अँड रन केलेला आहे जे दारू पिऊन जे रस्त्यावर लोकांना उडवलेलं आहे अनेक गाड्यांना त्यांना ठोकलेलं आहे जे दारूच्या मस्तीमध्ये दा बावनकुळेच्या मुलाने जो कांड केलेला आहे तो महाराष्ट्राने पा पाहिलेला आहे नागपूरमध्ये कुठल्या जो लाहोरी हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये या बावनकुळेच्या मुलाने दारू पिली आणि काय तर मटन वगैरे खाल्ला असेल काय असेल त्याचं बिल ही आता मीडिया समोर येईलच काही दिवसाने संजय राऊत साहेबांनी तर काल आहे की आज सांगितलेलं वाटतं की बावनकुळेच्या मुलाने ची ऑर्डर दिली म्हणजे बीफ कटलेट म्हणजे गाईचं मटण खाणारा हा बावनकुळेचा मुलगा दुसऱ्याला हिंदुत्व शिकवणारी भारतीय जनता पार्टी या जगाच्या पाठीवर आम्हीच कट्टर हिंदुत्ववादी आहोत असं म्हणणारी भारतीय जनता पार्टी, वर, हो पार्टी।, पार्टी चा बावन चा चा त्या पार्टीचा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष त्याचा पोरगात दारू पितो गाईचं मटण खातो आणि रस्त्यावर लोकांना उडवतो दारूच्या नशेमध्ये आणि दुसऱ्याला हिंदुत्व शिकवतात आम्ही या ठिकाणी गाई पकडल्या त्या ठिकाणी गाय पकडल्या अनेक मुसलमानांना त्यांनी मारलेला आहे गाईची हत्या करायची ना हे आमच्या धर्मात आम्ही गाईला आम्ही आराध्य दैवत मानतो जे मुसलमान गायी पक, पकडून त्याचे व्यापार करतात त्या मुसलमानाला तर सजा झालीच पाहिजे पण जे हिंदुत्वाच्या नावाखाली गाईचं मटण खातात त्यांना सजा देणार कोण जे स्वतः हिंदुत्वादी म्हणतात आणि गाईचं मटण खातात या ज्या गाईला आपण त्याच्या ते अंगामध्ये दे तेतीस कोटी देवता आपण मानतो हिंदूचा आराध्या दैवत आपण मानतो त्या प्राण्याचे कत्तल करून खाणारे हे भारतीय जनता पार्टीचे लोक आता कुठल्या तोंडाने स्वतःला हिंदुत्वादी म्हणणार लाज वाटली पाहिजे लाज या बावन कुळेला ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे या पक्षामध्ये जो काय प्रदेशाध्यक्ष आहे ही असली माणसं हिंदुत्वाच्या नावाखाली कलंक आहेत कलंक हिंदूच्या नावाखाली गांडूगिरी करणाऱ्या लोकांना आता धाडा कोण शिकवणार सरकार या लोकांचं आहे सरकारमध्ये बसला म्हणून तुम्ही गाईची हत्या करून खाणार का अरे लाज वाटली पाहिजे लाज स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता अजून त्या गोव्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या गोव्यामध्ये प्रत्येक हॉटेलमध्ये गाईचं मटण विकलं जात आहे मध्यंतरी एक बायोडाटा आला होता की गोव्यामध्ये गाईची कत्तल करून ते परदेशामध्ये पाठवली जाते आणि त्याचा व्यापार केला जातो त्यातून पैसे मिळवले जातात आणि ती कंपनी भारतीय जनता पार्टीला फंड पुरवते दे। फंड देते दे। पैसा पुरवते दे। आणि त्या पैशावर भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये राजकारण करते लाज वाटली पाहिजे तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता या भारतीय जनता पार्टीचा बुरखा संजय राऊत साहेबांनी टार्टर तार फाडलेला आहे आता स्वतःला हिंदुत्व म्हणून घेऊ नका तुम्हाला जर थोडीशी लाज असेल शरम असेल आणि बावनकुळेचा मुलगा काय कोण आहे हा बावनकुळेचा मुलगा त्याचा बाप या सत्तेमध्ये आहे प्रदेशक आहे म्हणून तू कुणालाही दारू उडवणार त्या एफ आय आर मध्ये त्या बावनकुळेच्या मुलाचं नाव कट आहे पोलिसांनी अशी लाचारी करू नये त्या बावनकुळेच्या पोराला रस्त्यावरून फटके द्या आणि तमाम हिंदूंनी त्याला फटके दिले पाहिजे तू गाईचं मटण खातो म्हणून ही असली औलाद या महाराष्ट्रामध्ये काय कामाची दुसऱ्याला तुम्ही ज्ञान शिकवता आम्ही कट्टर हिंदूवादी आहोत हिंदुत्वाचे कैवारी आहोत आणि इकडे गाईचं मटण खाता देवाला कापता देवाचं का, देवाला कापून मटण खाता आपण देवच म्हणतो ना गाईला आता आपण चाललाय प्रेड काय चालू आहे आता, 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 आता सध्या गणपती चालू आहे गणपतीची पोझिशन असताना लक्ष्मी आलेल्या आहेत घरामध्ये अनेकांच्या तरी सुद्धा भडवा गाईचं मटण खातो लाज वाटली पाहिजे या मा नालायकाला आता भारतीय जनता पार्टीनं स्वतःला हिंदुत्व म्हणून घ्यायची गरज नाही यांचा बुरका आता फाडलेला आहे जेव्हा